घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
वांगी हिंगणगाव दरम्यानचा सध्या सुरू असलेल्या राज्यमार्गाचे काम अत्यंत संथगतीने व निकृष्ट दर्जाचे सुरू आहे. याबाबत शिवसेना कडेगाव तालुका प्रमुख श्री प्रदीप कदम यांनी आक्रमक पवित्रा घेत सार्वजनिक बांधकाम विभाग कडेगाव यांना आंदोलनाचा इशारा दिला आहे. निवेदनात म्हटले आहे की अधिकाऱ्यांना ठेकेदारास वारंवार दूरध्वनीद्वारे संपर्क साधला आहे. शिवाय अनेक वृत्तपत्रांच्या माध्यमातून याबाबत आवाज उठवला होता, परंतु ठेकेदाराकडून आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडून याबाबत कोणतीही उचित कार्यवाही केलेली दिसून आली नाही. हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा आहे. त्याला योग्य प्रमाणात पाणी न मिळाल्यामुळे सदर सिमेंट उखडू लागले आहे. शिवाय आजूबाजूच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात धुळीने नुकसान केले आहे. त्याचे नुकसान होत सुद्धा आहे सध्या. आणि हा रस्ता तालुक्याला जोडणारा प्रमुख मार्ग असल्याने रहदारीचा आहे. अशा ठेकेदाराने ठिकठिकाणी काम चालू असल्याबाबत दिशादर्शक फलक लावलेले नाहीत. त्यामुळे दुचाकी स्वारांना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. एका लेनने चारचाकी वाहनांचा प्रवास सुरू आहे. याने अपघातांना आयते निमंत्रण मिळत आहे. शिवाय गावागावात रस्त्याच्या दुतर्फा असणारी गटारे अत्यंत निकृष्ट दर्जाची आहेत. अनेक झाडांची कत्तल केली गेली आहे. रस्त्यावर पाणी मारले नसल्याने आजूबाजूच्या घरांचा रंग बदलून गेला आहे. याबाबत आपण गांभीर्य बाळगणे गरजेचे आहे आणि सदरच्या ठेकेदारास काम निकृष्ट केले कामी त्याच्याकडून मक्तेदारी काढून घ्यावी व कारवाई करावी. वरील बाबींमध्ये कारवाई दिसून आली नाही तर या टप्प्यातील गावामधील नागरिकांना घेऊन शिवसेनेच्या वतीने 5 जून रोजी जनआक्रोश रास्ता रोको आंदोलन केले जाईल. Bureau report, 7 Star News, Vita.